आपल्याला आज काय शिकायचंय? कपची साईज. कप म्हणजे काय हे तुला आत्ता माहित नाही, बरोबर? तर छातीची साईज असं आपण बोलतो, पण ते बोलायला थोडस आपल्याला चांगलं वाटत नाही, थोडं अफवर्ड वाटतं.
हो.
तर मग कपची साईज म्हणलं तर काय चुकीचं वाटत नाही.
नाही.
ठीक आहे. आता कप म्हणजे काय आणि कपची साईज म्हणजे काय हे आपण आज शिकणार आहोत. ठीक आहे.
हो.
कपची साईज याच्यामध्ये सी कप आहे, बी कप आहे, ए कप आहे आणि डबल ए कप आहे. ह्या चार आपल्या कपच्या साईज आहेत. आता जर आपल्याला एखादी लेडीज समोरून चालली असेल तर आपल्याला शिलाई कामामध्ये छातीची साईज म्हणतात, बरोबर?
हो.
नऊची छाती किंवा आठची छाती असं म्हणतात. हे तुला बाकीचा गंध नाही. तू बाकीच्यांना बी बऱ्यापैकी ज्याला क्लास केलेला आहे छोटा मोठा त्यांना थोडंफार माहिती असतं, पण ज्यांनी केलं नाही त्यांच्यासाठी हे थोडस जड जातं. पण तरीही आपण कसं शिकायचं सोप्या पद्धतीने ते बघूया आज. ओके. तर आपली कपची साईज म्हणजे काय? तर आपल्याला कपच्या साईज ओळखणे स्त्री आणि पुरुषांच्या छातीमध्ये असलेला महत्वाचा फुगीरपणा. ठीक आहे. म्हणजे स्त्रीच्या छातीला एक मांसाळ फुगीरपणा असतो. हा फुगीरपणा प्रत्येक स्त्रीला कमी जास्त प्रमाणात असतो. ओके. आपण काय म्हणतो, ह्या लेडीजची <clears throat> तब्येत जास्त किंवा ती बारीकच आहे किंवा ती जेंट्स सारखी दिसती, असं सहज सहज बोलतो आपण, बरोबर? तर अशा वेळेस प्रत्येक स्त्रीला कमी जास्त प्रमाणात असतो. या फुगीरपणाच्या कमी जास्त प्रमाणाला शिलाई कामामध्ये काही कोड शब्द आहेत, त्याला काय म्हणतात? कपची साईज. कशाला? लहान मोठा कमी कमी जास्त प्रमाण जास्त छातीचं, त्याला कपची साईज म्हणतो. आपण मार्केटमध्ये जर गेलो, ओके, तर आपण जर समोरच्या व्यक्तीला म्हणलो किंवा आपल्यातले आपल्या डिस्कस केलं की ह्या लेडीजची कप साईज काय आहे, तर त्या समोरच्या लेडीजला कळत नाही सहजासहजी, पण आपल्याला माहित असतं आपण काय बोललोय. पण जर तू मार्केटमध्ये किंवा एखाद्या जास्त प्रमाणाच्या लोकांमध्ये गेलीस आणि तिथं जर तू बोललीस की बाबा हिच्या छातीची साईज काय असेल, तर ती बाई आपल्याला उलट फिरून मारणार. ठीक आहे. तर अशा वेळेस आता आपण बोललो तर हरकत नाही, पण काही काही जेंट्स पण आहेत ह्या क्षेत्रामध्ये. तर जेंट्स असं बोललं तर चालणार आहे का लेडीजला? तर त्याच्यामध्ये शिलाई कामामध्ये छातीच्या साईज ओळखण्यासाठी कप साईज दिलेल्या आहेत. ओके. त्या कप साईज म्हणजे A cup, sorry C cup, B cup, A cup, double A cup. C cup म्हणजे काय? आता सी कप म्हणजे पुरुषांप्रमाणे अतिशय सपाट असलेली छाती अथवा थोडासाच फुगीरपणा असलेली छाती म्हणजे सी कप होय.
लहान वयाच्या कुमारी मुली, अशक्त स्त्रिया किंवा वयस्कर स्त्रिया बहुत करून सी कप मध्ये असतात.
असतं. हं.
आपण काय म्हणतो, बाई हिच्या अंगाला मासच नाही जरा पण, बरोबर, गड्यासारखे दिसते, सहज सहज आपण बोलतो.
मांस. हं. हो. हो.
तर त्या लेडीचा कप साईज कुठली असती? C Cup.
C cup. हं.
ते ओळखायला जड जाईल का तुला?
नाही.
किंवा अजून बाकीच्या ज्या आहेत त्यांनाही ओळखायला जड जाईल का?
नाही.
नाही. ठीक आहे.
हं.
यांच्या छातीचा फुगीरपणा पदराच्या पदर सॉरी पदरा साडीच्या पदराला स्पर्श करत नाही.
नाही. हं.
हा कप ओळखणे तसे फारसे अवघड नाही.
जात नाही.
आता जर आता आपल्याला बी कप बघायचा आहे.
हं.
बी कप म्हणजे सर्वसाधारण फुगीरपणा असलेली छाती म्हणजे बी कप होय.
हं.
सोळा वर्षापुढील कुमारी मुली, विवाहित स्त्रिया यांचा बी कप असतो.
हं. हं.
बी कप म्हणजे काय, एकदम आपल्या भाषेत ठरवायचं म्हणलं तर सर्वसाधारण सामान्य मुली ज्या कमी वया ह्याच्यात, आता आपल्या थोडक्यात आपलीच साईज.
हं.
ओके, तर सर्वसाधारणपणे जास्तीत जास्त स्त्रिया बी कप मध्येच असतात.
आ. हं.
यांच्या छातीचा फुगीरपणा साडीच्या पदराला थोडेसे उचलून धरीत असतो. कुठल्या कप साईजच्या? बी कपच्या.
बी.
पंच्याहत्तर टक्के स्त्रिया बी कप मध्येच आढळतात.
हं.
ओके, बाहेरच्या क्लासमध्ये जे क्लास शिकवतात ते लोक बी कपला अनुसरूनच कटिंग करतात.
हं. हं.
बाहेरच्या क्लासमध्ये बऱ्यापैकी बी कपला अनुसरून कटिंग केल्यामुळं ज्या बारीक मुली येतात किंवा लेडीज आहेत त्यांनाही परफेक्ट ब्लाऊज बसत नाही आणि ज्या जास्त छातीच्या आहेत त्यांनाही परफेक्ट ब्लाऊज बसत नाही.
हं. हं. हं.
मीडियम बायकांना ब्लाऊज बरोबर परफेक्ट बसतो त्यांचा.
हं.
ठीक आहे, तर आपण कप साईज कशामुळे काढले आता, की आपल्याला जेणेकरून कप साईजचा प्रॉब्लेम यायला नको.
हं. हं.
म्हणजे छातीचा जर आपण अभ्यास करता, जर आपल्याला कप साईज कळाली, लहान प्रमाण, मीडियम प्रमाण, जास्त प्रमाण आणि मोठं प्रमाण, हे जर चार टप्पे आपल्याला कळाले तर अभ्यास म्हणजे आपल्याला कटिंग करायला कुठलंच जड जात नाही.
हं. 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 हं.
ओके, बी कप कळाले?
हं. बी कप म्हणजे थोडीशी जास्त छाती का?
हा हा, तर विषय कसा असतो, आता आपण माझ्याकडे स्टँडर्ड बी मुली येतात, मीडियम बी येतात, कमी म्हणजे कमी शिकलेल्याही येतात.
त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त. सी कप. हं. हो. हं.
तर मग अशा व्यक्तींना कळायला पाहिजे सगळ्या गोष्टी.
हो.
ठीक आहे, आता हे तुला हे जे उदाहरणं दिलेले आहेत बी कप सी कपचे, हे तुला वारंवार वाचले तरच कळणार आहे, तर असे कळणार नाहीत.
हं. हं, हं. कळणार. नाही. हं.
ठीक आहे, आता बी कप कळालाय का परत एकदा रिपीट करू?
हो. हं. नाही कळालं. सी केप अ, सी कप थोडंसं जास्त.
सी कप पेक्षा थोडाशी मोठी छाती.
हो, कळालं.
ठीक आहे, आता ही छाती म्हणायचा त्रास होतो म्हणून आपण काय म्हणतो कप.
हं. कप.
ठीक आहे, आता असा त्रास लेडीज लेडीजला नसतो होत, पण ज्या वेळेस आपण जेंट्सचा क्लास घेतो किंवा जेंट्स आपला क्लास घेतो, अशा वेळेस दोन्हीही अफोर्ड असतात बोलायला.
हो. हम्म. हो.
मग असे जर कोड शब्द काही असतील तर ते समोरच्या व्यक्तीलाही त्रास होत नाही, बरोबर.
हम्म. हो. हम्म.
बऱ्यापैकी मी जेव्हा काम करत होते तेव्हा माझ्याकडे दोन तीन जेंट्स होते क्लासला. मग अशा वेळेस मला प्रॉब्लेम यायचा शिकवायला, म्हणून मी हे कपच्या साईजचा प्रकार केले.
हम्म. चालेल. हो.
ठीक आहे. आता कळालं तुला बी कप का परत रिपीट करू?
नाही, बी कप पण कळाला आणि सी कप पण कळाला.
कळाला.
हम्म.
आता आपल्याला बघायचा आहे ए कप.
एक.
ओके.
हम्म.
आता ए कप सर्वसाधारण स्त्रियांपेक्षा जास्त उठावदार फुगीरपणा असलेली छाती ए कप मध्ये मोडते.
हम्म.
सुदृढ प्रकृतीच्या स्त्रिया, सुदृढ म्हणजे काय, तब्येतवाल्या, सिनेमा हिरोईन्स या एक मध्येच असतात.
हम्म. चालेल. हम्म. हम्म.
यांच्या छातीचा फुगीरपणा पदरात साडीच्या पदराला ढकलून पुढे येत असतो.
हम्म.
अशा स्त्रिया बॉडी शेप खूप सुंदर असतो, म्हणून या स्त्रिया पटकन ओळखल्या जातात.
हम्म.
आपण काय म्हणतो, सहजच आपल्याला कडे एखादी कस्टमर आलं, आपण काय म्हणतो, त्या लेडीचा किती बॉडी शेप सुंदर आहे ना.
हम्म.
तर तिचा बॉडी शेप कसा असतो माहिती, छाती जास्त असते, कंबर बारीक असते, परत खाली निम सीट जास्त असतं.
हम्म. हो. जास्त आहे.
तर अशी व्यक्ती एकअप मध्ये जर असेल तर ऍक्टिव्ह दिसते आणि ती दिसायला पण सुंदर दिसते.
हम्म. हम्म.
मग अशा व्यक्ती ह्या हिरोईन्स वगैरे आहेत, ह्या एक्सरसाइज का करतात, फक्त बॉडी शेप साठी करतात.
हम्म. हो.
ओके.
हम्म.
तर ए कप म्हणजे काय, बी कप पेक्षाही साईज जास्त, मग ते पटकन ओळखले जाते आपल्याला.
जास्त. हो. हम्म. हम्म.
पंच्याहत्तर टक्के स्त्रिया, सामान्य स्त्रिया ज्या आहेत कामाने वगैरे, त्यांना पॉसिबल नसतं स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष देणं.
हम्म. हम्म.
पण ज्या ज्या काम म्हणजे थोडक्यात पिक्चर हे पिक्चरचे वगैरे कामं करतात किंवा बऱ्याच लेडीज आता अशा आहेत की आपली तब्येत आधी, आपली बॉडी आधी आणि नंतर बाकीच्या गोष्टी.
हम्म. हम्म.
तशा आपल्याला वेळ आहे का करायला?
नाही.
नाही. ठीक आहे.
हो.
एकअप म्हणजे सर्वसाधारण स्त्रियांपेक्षा जास्त उठावदार असणारा फुगरपणा.
त्यापेक्षा थोडीशी जास्त. हो.
सुदृढ प्रकृतीच्या स्त्रिया सिनेमा हिरोईन्स या एकअप मध्ये असतात.
हम्म.
यांचा फुगीरपणा छातीच्या पदराला ढकलून पुढे येत असतो.
हम्म.
अशा स्त्रियांचा बॉडी शेप खूप सुंदर असतो, म्हणून या स्त्रिया पटकन ओळखल्या जातात.
असं. जास्त. एक एक कप.
एकअप हे कळालंय नक्की?
हम्म. हम्म. हो.
तू रिपीट केल्याशिवाय तुला कळणार नाही.
नाही.
जेव्हा तू रिपीट करशील की कपची साईज म्हणजे काय, त्या कमीत कमी तू डेलीला दोन तरी वेळा वाचणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आणि जे क्लास करतात त्यांनी जे क्लासमध्ये शिकवतं ते कंटिन्यू घरी कमीत कमी एक दोन वेळा नजरेखालून हाताखालून टाकणं खूप महत्वाचं आहे.
मग.
ठीक आहे.
हम्म.
डबल ए कप, अतिशय अवाढव्य असलेला फुगीरपणा असलेली छाती म्हणजे डबल ए कप होय.
हं. हं.
स्थूल शरीराच्या स्त्रिया अथवा सुदृढ सुदृढ प्रकृतीच्या स्त्रिया किंवा सिनेमा हिरोईन्स या डबल ए कप मध्ये असतात.
हं.
यांच्या छातीचा फुगीरपणा प्रमाणाबाहेर जास्त असतो, म्हणून हा कप ओळखला जातो.
असतो. हं. जात. हं.
ओके, अवघड काही वाटतंय तुला?
हं.
C cup, B cup, A cup, double A cup मध्ये
नाही. नाही. हे डबल ए कप मध्ये सगळ्यापेक्षा जास्त ना?
सगळ्यापेक्षा जास्त.
जास्त. आपण जे मगाशी फोटो बघितला होता ते डबल ए कप का?
नाही, ती ए कप मध्ये.
ए कप मध्ये आहे का?
हा, आता तू तिला ब्लाऊज, ती ब्लाऊज वाली बी कप मध्ये.
तेव्हा ते ब्लाऊज वाल्या बी कप मध्ये आहे का?
ठीक आहे, हे बॉडी शेप देणार आहे मी तुम्हाला, तुम्हाला कळाले पण पाहिजेत ते बॉडी शेप.
हम्म.
ओके,
बरं.
असे आता जे आता आपल्याला बघायचे ते कुठले कप आहेत? चार प्रकारचे कप साईज आहेत.
हो.
C cup, B cup, A cup आणि डबल ए कप.
बरोबर.
ओके, हे लक्षात येईल नक्की?
हम्म. हम्म. हो.
ज्याप्रमाणे लहान मोठा कप असतो त्याप्रमाणे डाचांची रुंदी कमी जास्त प्रमाणात ठेवावी लागते. आता डाच म्हणजे काय?
हम्म.
पाठीवरचा जो टक्स असतो ब्लाऊजचा, हा आता आपल्याकडचा नाहीये ब्लाऊज, पण एक साधारण दाखवते मी.
हम्म. हम्म. हम्म.
हे मापाला आलेला आहे. हा जो टक्स असतो बॅक साईडचा मारलेला, याला काय म्हणतात?
हम्म. हम्म.
डाच.
दात.
बरेच जण टक्सही म्हणतात.
हम्म.
ओके, हे प्रमाण कप साईज वर डिपेंड असतं, ते कसं ते आपण पुढे शिकणार आहोत.
हम्म. हम्म.
ठीक आहे.
हम्म.
लहान मापाच्या स्त्रीला मोठा कप तर मोठ्या मापाच्या स्त्रीला लहान कप असेही असू शकते.
हम्म. हम्म.
आपल्याला याच्यासाठी बॉडी शेपचाच अभ्यास करायचा आहे. जेव्हा तुम्ही आता मार्क इथून पुढे, इथून मागचं द्या सोडून, इथून पुढे जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये जाल, भाजीला जा किंवा काही शॉपिंगला जा, लेडीजवर नजर टाकायला विसरायची नाही.
हम्म. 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 नाही. हम्म.
लेडीजने लेडीजकडे कितीही वेळ बघितलं तरी त्या बाईला प्रॉब्लेम नसतो, पण हेच जर जेंट्सनी बघितलं तर तिला थो मारायला ती कमी करत नाही.
नाही.
ओके, क्वचित प्रसंगी डबल ए कप पेक्षाही मोठा कप असू शकतो.
हम्म.
सुदृढ प्रकृतीच्या स्त्री म्हणजे छाती मोठी असलेली स्त्री तर कंबर लहान असलेली स्त्री.
हम्म. हम्म.
छाती बरोबर कंबरही मोठी असेल तर त्या स्त्रीला स्थूल प्रकृतीची स्त्री असेही म्हणतात.
हम्म. हम्म. हम्म.
छातीचे माप घेऊन झाल्यावर कमरेचे माप घेताना कपचा फुगीरपणा लक्षात घेता येतो.
येत ना. येतो का?
ठीक आहे, हे एवढं कळालंय तुला?
हम्म. नाही.
हे वाचून कळल?
हो.
फक्त पॉइंट आहे ते, दुसरं काही नाहीये.
हम्म.
ठीक आहे, परत एकदा वाचून दाखवते.
हम्म. हम्म.
क्वचित प्रसंगी डबल ए कप पेक्षाही मोठा कप असतो.
हम्म.
ठीक आहे, सुदृढ प्रकृतीचे स्त्री म्हणजे छाती मोठी असली तर कंबर लहान असते.
हम्म.
छाती बरोबर कंबरही मोठी असेल तर त्या स्त्रीला काय म्हणतात? स्थूल. स्थूल म्हणजे आपण काय म्हणतो तिला की बाई म्हणजे किती ओबड दोबड आहे असं सहज बोलतो.
हम्म.
ठीक आहे.
हम्म.
छातीचं माप हे सॉरी घेऊन झाल्यावर कमरेचे माप घेताना छातीचा फुगीरपणा आपल्या लक्षात येतो.
एक.
एवढं कळालंय आता
हम्म.
नक्की?
हो, पण हे परत परत वाचल्यावर बसेल ना डोक्यामध्ये?
हा, हे काहीच नाही आहे. एक तुम्हाला मी एक आयडियाज दिलेले आहेत, कारण ह्याच्यामुळे तुम्हाला पुढचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होणार आहेत.
हम्म.
ओके, हे बाहेर कुठेही नाहीये किंवा आता एक्स वाय झेड कुठं असेल पण थोडंफार, पण प्रत्येकाचं आता माझे दहा ते बारा क्लास झालेले तर त्याच्यानंतर मी माझं स्वतःचं कटिंग तयार केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे ते कटिंग एकदम प्रॉपर आणि फिटिंगला एकदम सुंदर बसतं.
हो.
ओके.
हम्म.
एखादी स्त्री बाळंत झाली तर तिच्या कपच्या साईज मध्ये बदल होतो.
हम्म.
जर व तो मूल अंगावर पिणे बंद झाल्यावर कप पुन्हा आकारात परत येतो.
हो.
बंद सॉरी म्हणूनच रेग्युलर मापाच्या एखाद्या स्त्रीचे ब्लाऊज ती बाळंत झाल्यावर तिला येत नाहीत, तर मूल अंगावर पिणे बंद झाल्यावर पुन्हा पहिले ब्लाऊज येतात. असं झालेलं ऐकलंयस का तू कुठं? आपल्या बाबतीतही तेच झालेलं आहे.
हो.
ज्यावेळेस आपलं बाळ लहान असतं त्यावेळेस आपल्याला एकही ब्लाऊज बसत नाही, पण जेव्हा आपलं बाळ पिणं बंद झालेलं आहे त्यावेळेस आपल्याला पहिले ब्लाऊज परत बसायला लागतात.
ब्लाऊज येत नाही. हम्म. हो.
जर तब्येत झाली तर बाय चान्स एखादी दुसरी शिलाई उसवावं लागते, नाही तर बाकीचं काही गरज लागत नाही.
हो. हम्म. हम्म.
त्यावेळी बाळंतपणामधील ब्लाऊज अंगात बसत नाहीत. कधी? ज्यावेळेस डिलेव्हरी होती त्यावेळेस.
तेव्हा. हम्म.
या स्त्रियांच्या या स्त्रियांच्या कपच्या साईज मध्ये पुढील प्रमाणे बदल होतात.
हो. हम्म.
सी कप, सी कप जर असेल तर बी कप होतो, बरोबर?
हम्म. हो.
थोडीसे छातीचं प्रमाण वाढतं.
वर.
सी कप असेल तर बी कप होतो.
हम्म.
ओके, बी कप असेल तर ए कप होतो
हम्म. हम्म.
आणि ए कप असेल तर ए कपच राहतो.
एक.
ठीक आहे.
हम्म.
डबल ए कप असेल तर डबल ए कपच राहतो.
हम्म.
हे कंपल्सरी बदल होतातच. ओके.
हम्म.